पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापुरात सुद्धा पावसाची उघडझाप कायम आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी सध्या 30.8 फुटांवर पोहोचली आहे. जिल्ह्यातील 48 बंधारे पाण्याखाली आहेत. पावसाचा जोर कमी असल्यानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत घट होते आहे. धरण क्षेत्रात पाऊस असल्यामुळे धरणातील साठा मात्र वाढतोय. या काळात पावसानं जोर धरल्यास महापुराचा धोका सुद्धा उद्भवू शकतो. आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
पावसाची परिस्थिती पाहायची झाली तर सध्या कोल्हापुरात पावसाची उघडझाप जी आहे ती पाहायला मिळते. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती 31 फुटांवर आहे. काही दिवसांपासून जी पातळी वाढलेली होती ती कुठेतरी हळू किंचितशी पातळी जी आहे ती घट झाल्याचं पाहायला मिळते. खरं तर जिल्ह्यामध्ये इतरही ठिकाणी पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढल्याचं पाहायला मिळते. धरण क्षेत्रांमध्ये विशेषतः मुसळधार पाऊस जो आहे तो पाहायला मिळते. पावसाची संततधार असल्यामुळे धरणांमधला पाणी साठा जो आहे तो कुठेतरी वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. यंदाच्या पावसाळ्यामध्ये जुलै महिन्यातच धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये जवळपास मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळते. 77% धरण पाणीसाठा सध्या राधानगरी धरणामध्ये आहे. त्यामुळं धरण जर का भरलं तर नदीकाठच्या सगळ्यात महत्त्वाचा नागरिकांना इशारा जो आहे तो दिला जातो. प्रशासनाकडून यावेळी या सगळी वेळोवेळी खबरदारी जी आहे ती घेण्यात जाते. ही सगळी दृश्य जर आता आपण पाहिली ही पंचगंगा नदीची आहेत. सध्या पंचगंगा नदीचं पाणी जे आहे ते पात्राबाहेरचं आहे आणि 31 फुटांवर आहे. मात्र जर पावसाचं प्रमाण जर का वाढलं तर मात्र हे पाणी हळूहळू कुठेतरी वाढू शकतं आणि पाण्याचा फुगवटा जो आहे तो वाढू शकतो. यामुळे संभाव्य पूर परिस्थितीचा सुद्धा धोका कोल्हापूरला असतो. सध्या मात्र पावसाची उघडझाप आहे, मात्र प्रशासन सध्या सतर्क असल्याचं पाहायला मिळतंय. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.